उपस्थित असलेले सर्व सावित्रीच्या लेकी आणि व्यासपीठावर असणारे सुद्धा सावित्रीच्या लेकी, त्याचबरोबर या लेकरांचं सुद्धा सर्वांचं प्रथम मी स्वागत करतो, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. सावित्रीबाई फुले यांनी जो संघर्ष केला तो संघर्ष वसुधा सरदार म्हणून या शिक्षिकेने एका ओवीमधून ते सादर केलेलं आहे. ते मी इथं ही ओवी गाऊन दाखवतोय. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, अशिक्षित अडाणी तू पती पाशी शिकली, मुलीसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, घराबाहेर काढले गुंडानी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, अबलानी अनाथांचे मायबाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गाईली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला, ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली, दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला, भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. धन्यवाद.